शेतकऱ्यांनी नुकसानीची सवय लावून घ्यावी, भाजप नेते पाशा पटेल यांनी हा अजब सल्ला दिलाय. निसर्गाच्या ऱ्हासाची फळं भोगावीच लागणार, नुकसान भरपाई करण्याची क्षमता कुणामध्येच नाही, सरकार केवळ मदत देऊ शकतं, भरपाई नाही. पाशा पटेलांच्या विधानानं नव्या वादाची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी आता नुकसानाची सवय करून घेतली पाहिजे असं विधान केंद्रीय कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आणि भाजप नेते पाशा पटेल यांनी केलंय. त्यांच्या विधानामुळे नव्या वादाची शक्यता आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीबाबत बोलताना त्यांनी हे विधान केलंय. तीनशे पासष्ट पैकी तीनशे बत्तीस दिवस शेतकऱ्यांना संकटाला तोंड द्यावं लागतंय. निसर्गाचा ऱ्हास केल्याचं भोग आता आपल्याला भोगावे लागणार आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांनी आता नुकसानीची सवय लावून घ्यावी असा अजब सल्ला त्यांनी दिलाय.
शेतकऱ्याची जेवढी नुकसान झालेली आहे तेवढी भरपाई करण्याची क्षमता कोणाची असू शकत नाही. आपण सरकारच्या वतीनं नुकसान भरपाई देत नाही, तर आपण मदत करू शकतो, फक्त मदत करू शकतो. आणि नुकसान जे झालेलं आहे ते तेवढं नुकसान तर व-, व-, भरून क-, काढणं शक्यच नाही. आणि आत्ताचं जे तुम्हाला जे नुकसान दिसू लागले ना, ह्याची आता आपल्याला सवय करावी लागणार आहे, का तर हे वारंवार घडणार आहे. कधी पाऊस जास्त पडून, कधी पाऊस कमी पडून, कधी पाऊस न पडून, कधी, अ, तापमान वाढल्यामुळं आणि कधी म-, गारपीट झाल्यामुळं, अ, कधी थंडी वाढल्यामुळं, म्हणजे तीनशे पासष्ट दिवसापैकी तीनशे बावीस दिवस हे शेतकऱ्याला संकटाचे दिवस येणार आहेत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आपण एवढं प्रचंड, अ, म-, निसर्गाचा नाश केलेला आहे, त्याचे भोग आपल्याला भोगावे लागणार आहेत.
आणि या संदर्भात अधिक बोलूयात, आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, पाशा पटेल यांचा हा अजब सल्ला समोर आलेला आहे, नेमकं त्यांना काय म्हणायचं होतं, कारण आता यावरून नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे.
अ, अगदी बरोबर आहे. खरं तर सध्या शेतकरी अ, प्रचंड असा संकटात आहे, कारण आताच अतिवृष्टी झाली आणि त्यापूर्वी मे महिन्यात देखील अ, म-, पाऊस झाला आणि शेतकऱ्यांचं सगळं पीक खरं तर उद्ध्वस्त झालं. या परिस्थितीमध्ये सरकारनं शेतकऱ्याला कुठेतरी धीर देणं अपेक्षित होतं, थेट शेतकऱ्यांना मदत करणं अपेक्षित होतं. असं असताना सरकारच्या वतीने मात्र वारंवार वादग्रस्त विधानं केली जात आहेत. मागच्या काही अ, महिन्यापूर्वी आपण बघितलं तर कृषी मंत्र्यांनी वादग्रस्त विधानं केले, त्यानंतर कर्जमाफीचा जो विषय पुढे आला त्यावेळेस कर्जमाफी करणार मात्र त्याचा टाइम बॉन्ड त्यांनी दिलेला नाही, किंवा जी समिती नेमली त्या समितीला कुठलेही अधिकार किंवा एस ओ पी त्या समिती संदर्भात नेमले नाही आणि शेतकऱ्यांमध्ये जी अस्वस्थता आहे ती खरं तर ह्या सरकारच्या ह्या धोरणांमुळे किंवा ह्या वाक्यांमुळे.
ज्ञानेश्वर, मी काही वेळासाठी तुम्हाला थांबवते. आपल्यासोबत शेतकरी नेते ravikant tupkar हे देखील जोडले गेलेले आहेत. रविकांतजी, पाशा पटेल यांनी शेतकऱ्यांना सल्ला दिलाय की आता नुकसानाची सवय लावून घ्या, सरकार तुम्हाला मदत करू शकतं पण भरपाई देऊ शकत नाही. शेतकरी खरं तर या मायबाप सरकारकडे मदतीच्या आशेने बघत असतं, मात्र सरकार जर अशा पद्धतीनं सल्ले देत असेल तर नेमकं कुणाकडे शेतकऱ्यांना बघायचं?
नाही, असं आहे, मुळामध्ये पाशा पटेल साहेब जे बोलले ते अशा अर्थानं बोलले असतील की ग्लोबल वॉर्मिंगमुळे अशा पद्धतीचं नुकसान सातत्यानं होत राहणार आहे, त्यामुळं शेतकऱ्यांनी सवय लावून घेतल्या घ्यावी असं त्यांचं म्हणणं कदाचित असेल.
हम्म.
पण आमचं स्पष्ट म्हणणं आहे की ग्लोबल वॉर्मिंगमुळे हे परिणाम होणार आहेत, आता हे सगळ्यांना कळलेलंच आहे.
हम्म.
जागतिक तापमानवाढीचा परिणाम आहे की पाऊस अवेळी पडणार, उन्हाळ्यात पावसाळा, पावसाळ्यात उन्हाळा, हे चित्र आता भविष्यात दिसणारच आहे, ते हे सांगायला कोणा ज्योतिषाची गरज नाही. बट आम्हाला आता जेवढं नुकसान झालं तेवढी भरपाई सरकारकडनं पाहिजे. त्याचं कारण असं की वीस एकर नुकसान झालं, पन्नास एकर नुकसान झालं, तुम्ही मदत देणार दोन हेक्टरची, त्याच्यात आमचं काय भागणार आहे? दोन हेक्टरची मदत म्हणजे सत्तावीस हजार रुपयाची मदत.
हम्म.
जेवढं नुकसान झालं तेवढी नुकसान भरपाई सरकारनं दिली पाहिजे. सोळा लाख कोटींचं कर्ज जर केंद्र सरकार उद्योगपतींचं माफ करतं, सरकारच्या तिजोरीत पैसे नाही म्हणून आमदारांचे पगार थांबवले जात नाही, प्रधान सचिवाचे कलेक्टरचे पगार थांबवले जात नाही, मग हा सरकारच्या तिजोरीत पैसा नाही किंवा दुष्काळाची परिस्थिती ही जी आहे ही आमच्यावरच का, शेतकऱ्यांवरच का?
हम्म. हम्म.
बाकी इतर गोष्टींचं नुकसान झालं तर त्याची भरपाई तुम्ही शंभर टक्के करून देता, मग शेतकऱ्याचं नुकसान झालं तर शंभर टक्के नुकसान भरपाई का देत नाही, हा आमचा सरकारला सवाल आहे.
हम्म.
त्यामुळे नुकसान भरपाई शंभर टक्के दिलीच पाहिजे, ही आमची आग्रही मागणी आहे.
हम्म. नक्कीच रविकांतजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. आपल्यासोबत आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी हे देखील जोडले गेले आहेत. राजू शेट्टीजी, पाशा पटेल यांचं एक विधान समोर आलेलं आहे. शेतकऱ्यांना त्यांनी असा सल्ला दिलेला आहे की तुम्ही नुकसानाची सवय लावून घ्या, सरकार तुम्हाला मदत करू शकते, भरपाई देऊ शकत नाही. त्यांचं हे वक्तव्य जरी ग्लोबल वॉर्मिंगशी निगडीत जरी असलं तरी सरकारनं कुठेतरी शेतकऱ्यांना धीर देण्याची गरज आहे, मात्र ते करताना सरकारमधले नेते दिसत नाहीयेत.
विम्याचं संरक्षण जवळपास काढून घेतलेलं आहे, म्हणजे विम्याचं आता संरक्षण नाही आहे.
हम्म.
त्याचे चार ट्रिगर बदलल्यामुळं तो विमा बिनकामाचा झालेला आहे. दुसऱ्या बाजूला सरकार आता जर असं म्हणत असेल, कारण पाशा पटेल बोलतात म्हटल्यानंतर पाशा पटेलच्या तोंडातून सरकारच बोलतंय हे लक्षात ठेवा.
हो.
मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतंय की हा माणूस कधी काळी शेतकरी नेता होता, शेतकरी चळवळीमध्ये होता.
हम्म. हम्म.
सरकारचं किती लांबून चालून करावं, किती चमचेगिरी करावी, ह्याला काय मर्यादा आहेत. ठीक आहे, शरद जोशींच्या पठडीत ते तयार झाले आहेत, पण त्यांना एक त्यांनी एका प्रश्नाचं उत्तर द्यावं. सर शरद जोशी नेहमी सांगायचे की शेतकरी निसर्गाच्या तडाख्याला घाबरत नाही, पण शेतकऱ्याच्या पाठीमागे केवळ निसर्गच लागलेला नाही तर सरकारही लागलेलं आहे.
हम्म. हम्म. हो.
सरकारनं जर म्हणजे गरज नसेल त्यावेळी आयात करणारा तर कापसावरचा आयात कर शून्य केला, अमेरिकेच्या दबावाला बळी पडलं सरकार.
हम्म.
त्याचबरोबर कांद्याची निर्यात बंदी केली, अ, सोयाबीनचे भाव पडली का पामतेल मोठ्या प्रमाणामध्ये आयात कर कमी करून आयात करायला परवानगी दिली.
हम्म.
आणि अशा पद्धतीनं जे माकड चेष्टा सरकार करत असतं त्याच्यामुळं शेतकऱ्याला सरकारकडे मदतीची अपेक्षा केल्याशिवाय पर्याय राहत नाही.
हो.
जर सरकारनं शेतकऱ्याला त्याच्या हिमतीवर त्याच्या शेतीमालाच्या विक्रीवर निर्बंध न घालता धोरण धोरणाच्या माध्यमातून शेतकऱ्याला मातीत न घालता जर मोकळेपणानं शेती करायला संधी दिली असती तर शेतकऱ्यांना ते सरकारकडे भीक मागितलीच नसती.
हो.
शेतकरी हा भीक देणार आहे, मागणारा नाही, परंतु यांनी भिकारी बनवलेला आहे आणि म्हणून दररोज आठ या गतीनं शेतकरी आत्महत्या करतात. जरा तरी लाज वाटली पाहिजे. अहो, दोनच दिवसापूर्वी अहिल्यानगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना सरळ सरळ devendra fadnavis आणि अजितदादांचं नाव घेऊन या लोकांनी आम्हाला सांगितलं की तुमच्या डोक्यावरचा कर्जाचा बोजा उतरवतो आणि मी त्या आशेवर बसलो, परंतु यांच्यावरचा माझा विश्वास उडालाय असं सांगून त्यानं व्हिडिओ तयार करून आत्महत्या केली.
हम्म. हम्म. हम्म.
जरा तरी लाज वाटली पाहिजे यांना.
हो, नक्कीच राजू शेट्टीजी. तर केवळ नैसर्गिक संकट नव्हे तर अनेक सरकारी धोरणांमुळे देखील शेतकरी संकटात आलेला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी नेमकं पाहायचं कुणाकडे, की जर केंद्रीय कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्षच अशा प्रकारे भाष्य करत असतील तर नेमकं शेतकऱ्याने कोणाकडे मदतीचा हात मागायचा हाच खरा प्रश्न. धन्यवाद राजू शेट्टीजी तुम्ही दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
Zee चोवीस तास.